पुणे-बंगळुरू महामार्गावरील खंबाटकी घाट पुन्हा जाम झालेला आहे. कंटेनर बंद पडल्यानं मोठी वाहतूक या ठिकाणी कोंडी झालेली आहे. तर 5 ते 6 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहायला मिळतात. वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती मिळालेली आहे. तर पुणे-बंगळुरू महामार्गावरील खंबाटकी घाट पुन्हा एकदा जाम झाल्याचं समोर आलंय. कंटेनर बंद पडल्यानं या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर या ठिकाणी आहेत. सुजित, या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे, कधीपर्यंत वाहतूक सुरळीत होईल, काय माहिती आहे?
आतापर्यंत साधारण 2 ते 2.5 तास झालेले पूर्णपणे वाहतूक कोंडी झालेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं आहे की हा जो घाट आहे या घाटाचा गेले अनेक वर्ष काम चालू आहे आणि या घाटामध्येच एक कंटेनर बंद पडला आणि एक चारचाकी गाडी जी पूर्णपणे गरम होऊन ती पण बंद पडली आहे. त्याच्यामुळं हा घाट पूर्णपणे जाम झालेला आहे. दुसरा भाग महत्वाचा असा आहे की कालच माऊलींची पालखी साताऱ्यामध्ये दाखल झालेली आहे आणि माऊलींच्या दर्शनासाठी हायवेवरनं असेल, फलटणच्या भागात असेल, सोलापूर भागात असेल, वेगवेगळ्या भागातनं लोक दर्शनासाठी येतात आणि खंबाटकी घाट जो आहे या खंबाटकी घाटामधनंच लोणंद फाटा येतो. त्याच्यामुळं जे येणारे भाविक आहेत त्यांनाही आत्ता त्रास सोसावा लागत आहे. आत्ता एकेरी वाहतूक तुर्तास चालू झालेली आहे, पण मात्र ही वाहतूक कोंडी इतकी मोठी प्रचंड आहे. साधारण 4 ते 5 किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. महामार्ग पोलिसांशी आमचा संपर्क झालेला आहे. पोलिसांनी असं सांगितलेलं आहे किमान अजून एक तास 1.5 ते 2 तास लागतील संपूर्ण हे ट्रॅफिक सुरळीत होण्यासाठी. त्यामुळं आज रविवार असल्यामुळं पर्यटकांनाही हा त्रास भोगावा लागतोय. तसेच जे वारकरी आहेत, जे येणारे दर्शनाला आहेत, लोणंदच्या पालखी थाळावरती दर्शन घेणारे, त्यांनाही त्रास सोसावा लागत आहे.
अगदीच धन्यवाद सुजित, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.